नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आहे थंडी स्पेशल डिंकाचे लाडू. त्याच्यासाठी अर्धा किलो खारीक आणि अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे मी. खोबरं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे मी आणि खारीक पण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. आणि इथे मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत मिक्स, काजू आणि बदाम. तुमच्या आवडीनुसार आणि गरजेनुसार तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये घेऊ शकता, याचं प्रमाण नाही आहे. आणि फक्त शंभर ग्रॅम बरोबर अर्धा अर्धा किलोला शंभर ग्रॅम डिंक लागेल आणि सव्वाशे ग्रॅम बरोबर तूप लागणार आहे आणि अर्धा किलो गूळ. तर सगळ्यात आधी कढई गरम करायला ठेवायची आणि त्याच्यामध्ये तूप घालायचं आहे आणि हा जो डिंक आहे तो अगदी बारीक गॅसवर छान तळून घ्यायचा आहे. खूप मस्त फुलतो. थंडीमध्ये डिंक जरूर खाल्ला पाहिजे, ऊर्जा निर्माण होते शरीरामध्ये आणि हाडांचे प्रॉब्लेम खूप जास्त प्रमाणात कमी होतात. असा कोणीही डिंक खात नाही, या माध्यमातून तरी आपण खाल्ला जातो. आणि आता ड्रायफ्रूट्स पण तळून घ्यायचे त्याच्यामध्ये आणि मिक्सरमध्ये ग्राइंड करायचे. मिक्सरमध्ये ग्राइंड केल्यानंतर लगेच आता त्याच तुपामध्ये मी अर्धा किलो बरोबर गूळ घेतलेला आहे. गूळ घालायचा आहे आणि बारीक गॅस ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा किलो गुळाला बरोबर दोन चमचे पाणी घालायचे. पाणी घातल्यामुळे पाक करपत नाही आणि छान होतो, एकदम मस्तपैकी छान पाक तयार होतो. दोनच मिनटं पाक बनवून घ्यायचा आहे. सगळं मिश्रण आता तयारच आहे आणि आता पाक पण तयार होतो. मी गॅस लगेच बंद करते. आता बघू शकता तुम्ही डिंक आणि ड्रायफ्रूट खूप छान बारीक झालेले आहेत. आणि आता खारीक आणि खोबरं जे आपण वाटून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आपण हे घालायचं आहे. आणि तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये मनुके घालायचे असेल तर मनुके घाला. फक्त डिंकामध्ये डिंक आणि खोबरं आणि खारीक याच्यामध्ये हा डिंक एकदम व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. प्रत्येक घासामध्ये डिंक लागला पाहिजे. त्याच्यासाठी दोन्ही हाताने व्यवस्थित एकदम पीठ ज्याप्रमाणे मळतो त्याप्रमाणे हे आपण मिक्स करून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित सगळीकडे मिक्स होतो. असं दोन्ही हाताने या पद्धतीने तुम्ही करा. आणि खूप सोपे आहेत हे लाडू, कारण मी डिंक फक्त तळून घेतलेला आहे आणि गूळ तुपावर परतून घेतलेला आहे. मी खारीक पण भाजून घेतलेली नाही आहे आणि खोबरं पण भाजून घेतलेलं नाही. जर तुमच्याकडे ऊन असेल तर उन्हामध्ये तुम्ही वाळून फक्त बारीक करून ठेवा आणि तसंही नसेल तर फ्रीजमध्ये ठेवून करा. फ्रीजमध्ये ठेवला तर खारीक एकदम पटकन बारीक होते. आणि आता पाक तयार झालेला आहे. आता ह्या मिश्रणावर पाक घालायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, कारण गूळ खूप जास्त प्रमाणात गरम असतो आणि त्याचा चटका खूप जास्त लागतो. तर चमच्यानेच आधी मिक्स करून घ्या. थोडंसं मिक्स झाल्यानंतर आपण ह्याचे लाडू छान छान तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही छोटे मोठे लाडू ह्याचे बनवून घ्या. आणि थंडीमध्ये हा लाडू तुम्ही जरूर खाल्ला पाहिजे. आता मी हे सगळे लाडू वळून घेते. तुम्ही पण घरी असे लाडू नक्की बनवून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.